अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. तर स्वामी भक्तांनो, संदेश मध्येच न सोडता संपूर्ण ऐका. संदेशाच्या माध्यमातून स्वामी आपल्याला काही मार्गदर्शन करत आहेत, ते मनापासून ऐका. हे ऐकून तुमचं जीवन नक्कीच बदलेल. तुमच्या जीवनात शंभर टक्के बदल होतील आणि ते बदल चांगलेच होतील. स्वामींच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व समस्या नक्कीच दूर होतील. जे घडून आयुष्यात गेलं आहे त्याचा विचार करू नका. हा असा वागला, तो तसा वागला, हा असा बोलला, याने विश्वासघात केला. स्वामी म्हणतात, किती त्रास करून घेशील, कोण कसं वागलं ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण चुकलो ह्याचा विचार करा, ह्याचा अभ्यास करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. चुका तिथच्या तिथं सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर जातो. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, तुम्हाला त्यापैकी एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की तुम्ही एका अंकाला स्पर्श केला असेल. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी चार नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील हे मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी चार नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, या जगामध्ये कुठलीच गोष्ट स्वामींच्या आज्ञेशिवाय होत नाही. जर आपल्या जीवनात काही समस्या, संकट येत असतील तर ही स्वामींची इच्छा आहे असं समजून चाला. किंवा एखादी इच्छा आपली पूर्ण होत नाही आणि त्या पूर्ण होण्यासाठी वेळ लागत असेल तर काहीतरी तुमचं त्या तुमच्या इच्छेमध्ये अहित होणार आहे म्हणून ते स्वामी महाराज तुम्हाला देत नाही. एवढं मात्र विश्वास ठेवून नामस्मरण करा. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज आपल्याला देत असतात. त्यांना माहीत असतं की तुमच्यासाठी चांगलं काय आणि वाईट काय. एखाद्याला जर सारखं सारखं त्याने विचार केला की माझं स्वतःचं घर पाहिजे, सर्व काही पैसा असून त्याचं स्वतःचं घर होत नाही, स्वामी महाराजांना प्रार्थना केली, उपाय केले, सेवा केली तरीही इच्छा पूर्ण होत नाही, तर का होत नाही? कारण त्यामध्ये आपलं काहीतरी पुढे वाईट होणार आहे म्हणून स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करत नाहीत असा विचार करायचा आणि नामस्मरण करायचा. योग्य वेळ आली की स्वामी महाराज आपल्याला खूप काही देतात की मागायला काहीच उरत नाही. म्हणून जेव्हा त्यांची इच्छा असते तेव्हाच ती इच्छा पूर्ण होते. आपण कितीही प्रयत्न नामस्मरण केले तर जे आपल्यासाठी चांगलं आहे ते स्वामी महाराज आपल्याला देतात. फक्त आपला विश्वास पाहिजे की स्वामी आई जे पण तुम्ही देणार ते माझ्यासाठी चांगलंच असणार आहे, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. बघा, जेव्हा एखादी गोष्ट आपल्या बाबतीत वाईट घडते त्यामध्ये देखील आपलं काहीतरी चांगलंच होणार असते. हे सर्व समजण्यासाठी तेवढा आपल्यामध्ये संयम असावा लागतो. स्वामी महाराज कधीही आपल्या भक्तांसोबत वाईट होऊ देत नाही. तेवढा विश्वास आपण स्वामींवर ठेवायचा असतो. स्वामींचे मनापासून नामस्मरण करायचे असते आणि स्वामी जे काही आपल्यासाठी करतील त्यांच्यामध्ये संयम ठेवायचा असतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं जे आयुष्य आहे ना त्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तुला बदलायला हवा. जोपर्यंत तू तुझ्या आयुष्याकडे दुःखी मनानं उदास होऊन बघशील तोपर्यंत तुझ्या वाटेला फक्त दुःखच येणार आहेत. म्हणून कधीही सकारात्मक विचार करून एक एक पाऊल पुढे चालत राहायचं. कधी कधी घरामध्ये अचानक नकारात्मकता येते, मन बेचैन होते, काही करण्याची इच्छा होत नाही, कुठल्याही कामात मन लागत नाही, मनात वाईट विचार येतात, भीती वाटते, दडपण वाटू लागते, तेव्हा हा उपाय नक्कीच करून पहा. एक वाटी घ्या, त्या वाटीमध्ये घरात असलेला कुठलाही रुद्राक्ष घ्या व त्या रुद्राक्ष बारा ज्योतिर्लिंगाचे नाव घेत स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. यामुळे मन शांत होऊन प्रसन्न वाटू लागेल, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडा, मुख्य दरवाजाच्या चौकटवर शिंपडा. असं केल्याने घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा नक्कीच नष्ट होणार आहे आणि घरातील वातावरण प्रसन्न व आनंदी होईल. तर आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास हर हर महादेव अवश्य टाईप करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगत आहेत की बाळा, आयुष्यात कितीही अडचणी येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. तुमच्या पत्रिकेत अनिष्ट काळ असे जरी दाखवलं असेल तरीही गुरुदेव त्यांच्या शिष्याला असा मानसिक त्रास, घोर अपमान पचवण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्यांचा कर्मक्षय करून त्याला पुनर्जीवन देतात. म्हणून संकटातून बाहेर पडण्यासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि तारक मंत्र यांचे सदैव स्मरण करा, नित्यसेवा करा. स्वामींच्या आशीर्वादाने समस्या नक्कीच दूर होतील. संकटातून तुम्हाला स्वामी महाराज बाहेर काढतील हे तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुमचे संकट कसे एक एक करून दूर होतात. जो खरं भगवंतावर आपल्या जीवापलीकडे प्रेम करतो त्यांच्या मागे मागे परमात्मा जाईल. काळजी घ्यावी पण काळजी करू नये. काळजी करण्यात काळाचा विचार आणि भगवंताचा विसर दोन्हीही पडतात. जेव्हा एखादे काम मनुष्य समूहामध्ये करत असतो तेव्हा कठोर वाणीचा त्याग करता आला पाहिजे, कारण अशी वाणी दुसऱ्याबरोबर स्वतःचा देखील घात करू शकते. आपण जे पेरतो तेच उगवते हा तर नियम आहे. आपलं जसे बोलतो आपण जसे बोलतो तसेच प्रतिउत्तर येते याचेही भान असावे. हे सूत्र लक्षात आले पाहिजे. मग विनाकारण कठोर वाणी आणि कटू शब्द बोलले जाणार नाहीत. स्वामी नामस्मरणाचे महत्त्व, जर स्नान करताना नामस्मरण केले तर तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना तुम्ही जर नामस्मरण केले तर ती ध्याननिद्रा होईल. काम करताना स्वामींचे नामस्मरण केले तर तो कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर आपलं घर मंदिर होईल. घरामध्ये स्वामींचा वास सदैव राहील, परमेश्वराचा आशीर्वाद सदैव राहील. आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होईल आणि स्वामींच्या आशीर्वादाने घरातील वातावरण प्रसन्न राहील. तर सदैव घरामध्ये नामस्मरण केले तर घर मंदिर होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. तर भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.